नमस्कार मैत्रिणींनो, मी माधुरी, Madhuri's Cooking and Lifestyleमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर सर्वात आधी तुम्हाला मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण मकर संक्रांतीचं महत्त्व बघणार आहोत. मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. आमचे तीळ सांडू नका आणि आमच्यासोबत भांडू नका. हे वाक्य ऐकल्याशिवाय संक्रांतीसारखा सणच वाटत नाही. तर ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संक्रांतीची संपूर्ण माहिती सांगणार आहे. यावर्षी संक्रांत कशावर आली आहे, कोणत्या रंगावर आली आहे, त्यामुळे आपल्याला कोणता रंग वर्ज्य करायचा आहे, तसेच संक्रांत काळात कोणती कामं करायची आणि कोणती कामं करायची नाहीत, संक्रांतीचे वाहन वस्त्र कोणते घालावेत, काय दान करावे, संक्रांती काळात अजून कोणत्या कोणत्या गोष्टी केल्या जातात, या सर्व गोष्टीची माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आपल्या हिंदू धर्मामध्ये मकर संक्रांतीच्या सणाला महत्त्व आहे. नवीन वर्षात येणारा हा पहिला सण आहे. सूर्य हा दर महिन्याला आपली राशी बदलतो, परंतु जेव्हा तो मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा शुभ योगाला मकर संक्रांती असं म्हणतात. म्हणजे सूर्य जेव्हा एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश करतो त्यालाच मकर संक्रांत असं म्हटलं जातं आणि आपण हा मकर संक्रांतीचा सण अगदी आनंदाने साजरा करत असतो. या मकर संक्रांतीच्या दिवसापासून सूर्याचं उत्तरायण चालू होत असतं. हा उत्तरायणाचा काळ अधिक शुभ मानला जातो, त्यामुळे मकर संक्रांत अगदी विशेष मानली जाते. आपलं मराठी वर्ष जरी गुढीपाडव्याला सुरू होत असलं तरी देखील आपल्या दैनंदिन जीवनामध्ये इंग्रजी महिनेसुद्धा तेवढेच महत्त्वाचे आहेत. मराठी महिन्याप्रमाणे मकर संक्रांत ही दरवर्षी 10व्या महिन्यात म्हणजे पौष महिन्यात येते आणि इंग्रजी महिन्यात मकर संक्रांत ही जानेवारी महिन्यातच येत असते. आणि या सणाचा एक वैशिष्ट्य म्हणजे हा सण शक्यतो 14 किंवा 15 जानेवारीलाच मकर संक्रांतीचा सण साजरा केला जातो. त्यातल्या त्यात 13 किंवा 14 जानेवारीला संक्रांत येणं असं खूप क्वचितच घडतं, मात्र नेहमी हा सण 14 जानेवारीला साजरा केला जातो. यंदा मंगळवारी दिनांक 14 जानेवारी 2025 रोजी मकर संक्रांत आली आहे. मंगळवार दिनांक 14 जानेवारी 2025 म्हणजे शके 1946 पौष कृष्ण 1 रोजी सकाळी 8:54 मिनिटापासून ते संध्याकाळी 4:54 मिनिटापर्यंत पर्वकाळ असणार आहे. संक्रांत ही दुसरी तिसरी कुणी नसून एक देवीचं रूप आहे आणि संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केलेल्या असतात त्या आपल्याला वर्ज्य करायच्या असतात. सूर्याचं मकर संक्रमण बालवकरणावर होत असल्यानं वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. संक्रांतीनं पिवळे वस्त्र परिधान केलेले असून हातामध्ये गदा घेतलेली आहे, केशराचा टिळा लावलेला आहे, वयानं कुमारी असून बनलेली आहे. वासाकरता जाईचं फूल घेतलेलं आहे, पायाचं भक्षण करीत आहे, जातीनं सर्प आहे, भूषणार्थ मोती धारण केले आहे. वार नाव व नक्षत्र नाव महोदरी असून सामुदाय मुहूर्त 45 आहे. ती पूर्वेकडून पश्चिमेकडे जात आहे व वायव्य दिशेस पाहत आहे. आता संक्रांतीचं फल काय आहे ते पाहूया. तर संक्रांतीनं ज्या वस्तू परिधान केल्या त्या वस्तू महाग होतील आणि संक्रांत जिथून आली आहे तेथील जनतेला सुख प्राप्त होईल.
संक्रांतीच्या काळामध्ये दानधर्माला खूप विशेष महत्त्व आहे. पर्व काळामध्ये दयेचं दान, नवं भांडं, गाईला घास, अन्न, तीळपात्र, गूळ, तीळ, सोनं, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी यथाशक्ती द्यावं. आणि संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी असते किंक्रांत. तर किंक्रांत 15 जानेवारीला आलेली आहे. संक्रांती देवीने मकर संक्रांतीच्या दिवशी राक्षसाला ठार मारले आणि त्याच्या जाचातून प्रजेला मुक्त केले, म्हणून हा दिवस किंक्रांत म्हणून ओळखला जातो. पंचांगात हा दिवस करी दिन म्हणून दाखवलेला आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी जी माणसं दान देतात त्या वस्तू सूर्य त्यांना प्रत्येक जन्मात देत असतो. मग ते तुम्ही तुमच्या यथाशक्तीनुसार कोणतंही दान करू शकता. रक्तदान, वस्त्रदान, अन्नदान, विद्यादान, श्रमदान, नेत्रदान यथाशक्ती आपल्यालाही दान द्यायची आहेत. त्याचबरोबर आपण भोगीच्या दिवशी किंवा संक्रांतीच्या दिवशी जे सुगडं पूजतो, काहीजण त्याला बोळकी म्हणतात तर काहीजण खण म्हणतात. तुमच्या भागामध्ये जशी पद्धत असेल त्याप्रमाणे जर तर आपण sugad पूजा करतो, तर हे सुद्धा एक प्रकारचं दानच आहे. त्यामुळे तुम्ही संक्रांती काळामध्ये कधीही दानधर्म करू शकता. मकर संक्रांतीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून सर्वात पहिली गोष्ट म्हणजे सूर्याला जल अर्पण करायचं आहे. म्हणजेच काय, तर सूर्याला अर्घ द्यायचा आहे. शक्य असेल तर तांब्यामध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडंसं कुंकू, तीळ आणि आपल्याला लाल फूल टाकायचं आहे. हे पाणी आपण सूर्याला अर्पण करायचं आहे आणि हे पाणी अर्पण करताना ओम सूर्याय नमः किंवा ओम आदित्याय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. अशा प्रकारे सूर्याला जल अर्पण केल्यानंतर आपल्याला सूर्यदेवाची विशेष अशी पूजा करायची आहे. त्यामुळे आपल्याला चांगल्या आरोग्याची प्राप्ती होते, उत्तम तेजाची प्राप्ती होते आणि आपले आरोग्य चांगले आणि निरोगी राहते. सूर्यापासून मिळणारे लाभ अनेक आहेत. आपल्याला जे काही जीवनसत्व मिळत असतात ते फक्त सूर्यापासून मिळते. आपल्या शरीराला व्हिटॅमिन डीची गरज असते आणि आता धावपळीच्या जगामध्ये आपल्याला सूर्यप्रकाशात बसणंही शक्य होत नाही. त्यामुळे आपण जर दररोज सूर्याला नमस्कार केला तर आपण सूर्याच्या तापमानात जाऊ शकतो आणि आपल्याला सूर्यापासून मिळणारे जीवनसत्व व्हिटॅमिन डी आपण घेऊ शकतो. जर आपण दररोज सूर्याला नमस्कार केला तर आपल्याला चांगल्या आरोग्याची आणि निरोगी आरोग्याची देखील प्राप्ती होऊ शकते. त्यामुळे तुम्ही शक्य असेल तर दररोज सूर्याला नमस्कार करा आणि सूर्याचा मंत्र म्हणालात तर तुम्हाला त्याचे नक्कीच फायदे होतील. या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान देखील तुम्ही करू शकता. पवित्र नद्यांमध्ये किंवा देवदर्शनासाठी जाणं शक्य असेल तर त्याऐवजी पाण्यामध्ये थोडेसे पांढरे तीळ, गंगाजल मिसळून स्नान केलं तरी देखील चालू शकतं. या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करायला विशेष महत्त्व आहे.
यामुळे आपल्याला पुण्याची प्राप्ती होते. जर तुम्हाला पवित्र नद्यांमध्ये जाणं शक्य नसेल तर तुम्ही घरच्या घरी देखील पवित्र जल आणि तीळ घेऊन स्नान करू शकता. आता आपण पाहूया की संक्रांतीच्या काळात आपल्याला कोणती कामं वर्ज्य करायची आहेत. संक्रांतीच्या काळात आपल्याला कठोर बोलणं टाळायचं आहे. म्हणजेच घरात वादविवाद करायचे नाहीत, कोणाला अपशब्द बोलायचे नाही, शिव्या शाप द्यायचे नाही. उलट सगळेजण मिळून मिसळून हा सण आनंदाने साजरा करायचा आहे. सर्वांना तिळगुळ द्यायचा आहे. तिळगुळ घ्या आणि गोडगोड बोला असं म्हणण्याची संधी आपल्याला केवळ या सणालाच मिळते. त्यामुळे आपल्याला तिळगुळ देऊन हा सण आनंदाने साजरा करायचा आहे. तीळ आणि गूळ हे उष्ण असल्यामुळे या थंडीच्या दिवसामध्ये आपल्याला शरीरात आवश्यक उष्णतेची गरज असते आणि तिळगुळ त्यात मदत करते. याच मुख्य कारणामुळे मकर संक्रांतीला तिळगुळ देण्याची परंपरा सुरू झाली असावी. त्याचबरोबर या संक्रांतीच्या काळामध्ये आपल्याला वृक्ष, गवत तोडणे या कामापासून वर्ज्य करायचं आहे. कोणत्याही झाडाची हानी या दिवशी झाली नाही पाहिजे. गाई म्हशीची धार काढणे सुद्धा वर्ज्य सांगितले आहे. त्यामुळे जे शेतकरी लोक असतील त्यांच्या घरी दूध दुभतं जनावरांच्या धारा काढायच्या नाहीत. आदल्या दिवशीच तुम्ही या धारा काढू शकता आणि ज्यांना शक्यच नसेल त्यांनी त्या दिवशी काढलं तरीही चालेल, कारण सर्व नियम पाळणं आपल्यालाही शक्य होत नाही एखाद्या वेळेस. त्यामुळे आपण हवं तेवढं जास्तीत जास्त पाळण्याचा प्रयत्न नक्की करा. या दिवशी कामविषयक सेवन करणे देखील टाळायचं आहे. म्हणजेच काय, तर या दिवशी आपल्याला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. अशा प्रकारे मी आता जे काही काम सांगितलं आहे ते आपल्याला संक्रांती काळामध्ये वर्ज्य करायचं आहे. मकर संक्रांतीचा अजून एक महत्त्वाचा भाग म्हणजे sugad pujan. या संक्रांतीच्या सणाला sugad पूजा करण्याला खूप जास्त महत्त्व आहे. याला काही जण सुगडं, बोळकी किंवा खण असं म्हणतात. तुमच्या भागात काय म्हणतात कमेंट करून नक्की सांगा. तर अशी घरातल्या प्रत्येक सुवासिनीची 5 सुगडं म्हणजे एक खण असं पूजायचं असतं. म्हणजेच घरातल्या एका सुवासिनी स्त्रीसाठी 5 सुगडे असतात. तुमच्या घरामध्ये जेवढ्या सुवासिनी स्त्री असतील त्यांच्या प्रत्येकी 5-5 सुगडे आपल्याला पूजायचे असते. त्या सुगड्यामध्ये ओसा भरून त्याची पूजा केली जाते. मकर संक्रांत हा भारतातील असाच एक शेती संबंधित सण आहे. त्यामुळेच या दिवसांमध्ये शेतामध्ये जे पिकं आलेले असतात ती आपल्याला या सुगड्यांमध्ये भरायची असतात. मग त्यामध्ये गव्हाच्या ओंब्या किंवा ज्वारीचं कणीस, हरभऱ्याचे घाटे, घेवडा, वाटाण्याच्या शेंगा, भुईमुगाच्या शेंगा, ऊसाचे तुकडे, गाजराचे तुकडे, बोरं, पेरूचे तुकडे, तीळ आणि गूळ हे सर्व पदार्थ ओस्यामध्ये भरायचे असते आणि त्याची पूजा करायची असते. हे सर्व साहित्य या दिवसामध्ये विपुल प्रमाणात उपलब्ध असल्याने सुगड्यामध्ये आपल्याला त्याचा समावेश पाहायला मिळतो.
तर असा सगळा ओसा सगळ्यांमध्ये भरून त्याची पूजा केल्यानंतर हा सगळा नवीन कपड्याने झाकून ठेवला जातो आणि मग जेव्हा महिला हळदी कुंकवाचा कार्यक्रम करतात किंवा महिलांना आपल्या घरी हळदी कुंकवासाठी बोलावतात, त्यांना एक एक sugad वाण म्हणून दिलं जातं किंवा मग ह्यातला ओसा आहे त्या ओटीमध्ये घातला जातो, त्यालाच खरं वाण म्हणतात. हे सर्व मान महिला वर्गाच्या पद्धतीने एकमेकींना देतात. त्याचप्रमाणे पंढरपूरच्या रुक्मिणीला देखील सवाष्ण स्त्रिया या दिवशी हे वाण देण्याकरता गर्दी करताना दिसून येतात. मकर संक्रांतीचा सण हा महिलांसाठी खूप उत्साही आणि आनंदी आहे, कारण या दिवशी महिला हळदी कुंकाचा कार्यक्रम करतात. मकर संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत तुम्ही हळदी कुंकाचा कार्यक्रम कधीही करू शकता, ज्यामध्ये महिला एकमेकींना वाण देतात, तिळगुळ देतात. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला असं म्हणतात. काही जण वेगळ्या वेगळ्या वस्तू पण देतात. तुम्हाला हा कार्यक्रम 14 जानेवारीपासून 4 फेब्रुवारीपर्यंत कधीही करता येईल. 4 फेब्रुवारीला रथसप्तमी आहे, तर आता रथसप्तमीपर्यंत आपण हळदी कुंकू करू शकतो. संक्रांतीचा आदला दिवस महाराष्ट्रात भोगी या नावाने साजरा करतात. हवामानामध्ये उपलब्ध असलेल्या सर्व शेंगा, भाज्या, फळभाज्या, तिळाचा कूट घालून केलेली मिश्र भाजी, तीळ लावलेली बाजरीची भाकरी, लोणी आणि मुगाची खिचडी असे पदार्थ या दिवशी आवर्जून केले जातात. संक्रांतीच्या दिवशी गुळाची पोळी, तिळगुळाचं विशेष महत्त्व आहे, कारण संक्रांत हिवाळ्यात येते, त्यावेळी थंडीचं प्रमाण खूप जास्त असतं. त्यामुळे आपल्याला शरीराचं तापमान गरम राहील असं उष्ण पदार्थाचं आपण करून खातो. त्यामध्ये तीळ, गूळ हे उष्णता देणारे पदार्थ आहेत, त्यामुळे हिवाळ्यात जेवणामध्ये त्याचा समावेश आवर्जून केला जातो. बाजरीच्या भाकरीमध्ये सुद्धा तिळाचा गुणधर्म खूप जास्त आहे, त्यामुळे भोगीच्या दिवशी तीळ लावलेली बाजरीची भाकरी खाल्ली जाते. तसेच या दिवसात फळ आणि ताज्या ताज्या भाज्या रसरशीत असतात, त्याचा वापर करून आपण भोगीची भाजी करतो. या नवीन हंगामात आलेल्या सर्व फळभाज्या आणि पालेभाज्या आपल्या पोटामध्ये जाव्या हा यामागचा हेतू असावा. तसेच आपल्याला माहीत आहे की संक्रांतीला काळा रंग घालणं खूप शुभ मानलं जातं. जेव्हा संक्रांतीचा सण असतो त्या दिवशी थंडी खूप जास्त प्रमाणात असते. आपण जर काळे कपडे घातले तर आपले शरीर थोडंसं उबदार राहतं, म्हणजेच थोडक्यात थंडीपासून आपल्याला संरक्षण होतं, कारण काळा रंग हा सूर्यापासून मिळणारी उष्णता शोषून घेतो आणि शरीर उबदार ठेवतो. त्यामुळे आपण या दिवशी काळे कपडे घालणं चांगलं आहे. लक्षात ठेवा, प्रत्येक वर्षी संक्रांती देवी वेगळ्या वेगळ्या रंगाचं वस्त्र परिधान करत असते आणि या रंगाचे वस्त्र संक्रांती देवीने परिधान केलेले असते, तो रंग आपल्याला वर्ज्य करायचा असतो. या वर्षी पिवळ्या रंगावर संक्रांत आलेली आहे, त्यामुळे आपल्याला या दिवशी पिवळ्या रंगाचे कपडे चुकूनही घालायचे नाहीत. संक्रांती देवीनं पिवळं वस्त्र परिधान केलेलं आहे, त्यामुळे आपल्याला पिवळ्या रंगाचा ड्रेस किंवा पिवळ्या रंगाची कोणती sadi घालायची नाही. थोडक्यात काय, तर या दिवशी आपल्याला पिवळा रंग हा पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. हा भारतीय सण सौर कालगणनेशी संबंधित अतिशय महत्त्वाचा सण आहे आणि तो शेतीशी संबंधित आहे. मकर संक्रांतीपासून हळूहळू दिवस मोठा होत जातो आणि रात्र लहान होत जाते. मकर संक्रांतीच्या सणाला नववधूला हलव्याचे दागिने घालून तिला तिळगुळ आणि वाण देण्याची पद्धत महाराष्ट्रात आहे. म्हणजे जर तुमच्या मुलीचं लग्न झाल्यानंतर पहिली संक्रांत असेल तर तिच्यासाठी बाहेरून ओसा पाठवला जातो. त्यामध्ये sadi, सर्व शृंगार साहित्यातील गुळाचे लाडू असे पदार्थ किंवा हे सर्व साहित्य तुम्ही पाठवू शकता. किंवा तुमच्या घरामध्ये जर नवीन सून आली असेल तर तिच्यासाठी तुम्ही तिळवा करून शकता, तिला हलव्याचे दागिने घालू शकता, सर्वांना हळदी कुंकवासाठी बोलावू शकता. तुमच्या मुलीची किंवा सुनेची जर पहिली संक्रांत असेल तर हळदी कुंकासाठी आलेल्या स्त्रियांना हळदी कुंकाचे डब्बे किंवा हळदी कुंकाच्या छोट्या छोट्या डब्या किंवा पाकिटं असतात, ते हळदी कुंकाची भेट म्हणून आपण द्यायचं असतं. वाण म्हणून किंवा भेटवस्तू म्हणून संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रांत असते आणि किंक्रांतीला आपल्या घरामध्ये जी काही लहान मुलं असतात 5 वर्षापर्यंतची, त्यांना bornhan देखील घातलं जातं. या दिवशी लहान मुलांना ही काळ्या रंगाचे कपडे घालून, हलव्याचे दागिने घालून, चुरमुरे, बोरं, हरभरे, उसाचे तुकडे, गाजर, त्याचबरोबर छोट्या गोळ्या, बिस्किटं आणि चॉकलेट्स त्यांच्या डोक्यावर ओततात. तसंच या मिश्रणामध्ये लहान मुलांचे चॉकलेट्स देखील घालतात, त्याला bornhan किंवा लूट असं म्हणतात. 5 वर्षापर्यंत bornhan केलं जातं. संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत कधीही तुम्ही हे bornhan करू शकता. हळदी कुंकवाचा कार्यक्रमही तुम्ही संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत कधीही करू शकता. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मकर संक्रांतीच्या सणाविषयी संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.